नमस्कार. 1991 साली आपल्या देशामध्ये लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका जाहीर झाल्या आणि निवडणूक आयोगाने निश्चित केलेल्या कार्यक्रमाप्रमाणे एकंदर 3 टप्प्यामध्ये या निवडणुकीचं मतदान होणार होतं. पहिल्या फेरीचं मतदान पार पडल्यानंतर 21 मे 1991 रोजी तामिळनाडूतल्या श्री पेरुंबुदूर इथे माजी पंतप्रधान आणि तत्कालीन काँग्रेसचे अध्यक्ष राजीव गांधी यांची एका बॉम्बस्फोटामध्ये भीषण हत्या झाली आणि त्या हत्येनंतर राजीव गांधींच्या निधनामुळे रिक्त झालेलं काँग्रेसचं अध्यक्षपद मिळवण्यासाठी सगळ्या नेत्यामध्ये चढाओढ आणि एक प्रकारची सुंदोपसुंदी सुरू झाली. त्यावेळेला मग निर्णायक मत सोनिया गांधींनी टाकून PV Narasimha Rao यांना काँग्रेस पक्षाचं अध्यक्ष म्हणून नियुक्त केलं. उरलेल्या 2 फेऱ्यांचं मतदान मग पुढे ढकललेलं होतं राजीव गांधींच्या भीषण हत्येमुळे आणि मग हे मतदान 12 आणि 15 जून 1991 रोजी पार पडलं. काँग्रेस पक्षाला सर्वाधिक अशा 232 जागा या 1991 सालातल्या सार्वत्रिक निवडणुकामध्ये मिळाल्या आणि मग काँग्रेस पक्ष सत्तेवर येणार हे निश्चित झालं. काँग्रेस पक्ष सत्तेवर येणार हे निश्चित झाल्यानंतर मग पंतप्रधान पदासाठी रस्सीखेच सुरू झाली, जीवघेणी स्पर्धा सुरू झाली आणि त्या स्पर्धेतही पुन्हा एकदा सोनिया गांधींनी आपलं निर्णायक मत PV Narasimha Rao यांच्या बाजूने टाकलं आणि मग निवडून आलेल्या काँग्रेसच्या सगळ्या खासदारांचा नेता म्हणून PV नरसिंहरावांची आधी निवड झाली आणि मग ते या देशाचे 10वे पंतप्रधान झाले. तो दिवस होता 21 जून 1991. 21 मे 1991 रोजी राजीव गांधींची हत्या झाली आणि त्याच्यानंतर PV नरसिंहरावांनी दिल्लीच्या राष्ट्रपती भवनातल्या अशोका हॉलमध्ये 21 जून 1991 रोजी पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि ही शपथ घेताना आपल्या देशावर आलेलं आर्थिक अरिष्ट किंवा आर्थिक अनागोंदी दूर करण्यासाठी त्याने अर्थमंत्री पदासाठी त्यावेळेला जे मोठे मोठे दावेदार होते त्याच्यामध्ये प्रणव मुखर्जी जवळजवळ धरून चाललेले होते की PV नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळामध्ये आपण अर्थ खातं सांभाळणार.
त्या सगळ्याला शह काटशह देऊन राजकीय क्षेत्राबाहेरचा विद्वान असा माणूस PV नरसिंहरावांनी अर्थमंत्री पदासाठी निवडला आणि डॉक्टर मनमोहन सिंगाने या देशाचं अर्थमंत्रीपद सांभाळायला सुरुवात केली. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण हा सगळा वृत्तांत सविस्तर पाहिलेला आहे आणि यावरचे दोन वेगळे व्हिडिओ मी आपल्यासाठी याच्या आधी सादर केलेले आहेत. पंतप्रधान पद हाती आल्यानंतर PV नरसिंहरावांना सगळ्यात आधी जी लढाई जिंकायची होती ते आपल्या आर्थिक आघाडीवर जी अनागोंदी होती, देश कर्जाच्या भाराखाली दबून गेलेला होता आणि आर्थिक दुष्टचक्राच्या खाईमध्ये कोणत्याही क्षणी हा देश जाऊन पडेल अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. कारण राजीव गांधींच्या पंतप्रधान काळामध्ये आपण देशादेशातून आणि विदेशातूनही फार मोठ्या प्रमाणावर कर्ज उचललेलं होतं. हे कर्ज अल्प मुदतीचं होतं आणि ते फेडायची सुरुवात 91 सालापासून आपल्याला लगोलग करायची होती. याच्यासाठी मगाशी सांगितल्याप्रमाणे PV नरसिंहरावांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या हातामध्ये या देशाच्या अर्थखात्याची सूत्र दिली. पण त्याच वेळेला काँग्रेस पक्षामध्ये राजीव गांधींची पत्नी म्हणून सोनिया गांधींचं जे स्थान होतं ते अबाधित किंवा शाबूत होतं. शेवटी सगळे निर्णय सोनिया गांधींनीच घ्यावे असा तमाम काँग्रेस जनांचा एक आग्रह होता आणि त्या आग्रहाचा फायदा PV नरसिंहरावांना दोन वेळा झालेला होता. पंतप्रधान पद सांभाळल्यानंतर सोनिया गांधींची मर्जी सांभाळणं हे PV नरसिंहरावांचं आद्य कर्तव्य होतं आणि 1991 साली पंतप्रधान झाल्यानंतर 1995 साली पंतप्रधान पद सोडेपर्यंत सोनिया गांधी आणि PV Narasimha Rao यांच्यामध्ये काय संबंध होते, कशा प्रकारचे ताणतणाव निर्माण झाले, दोघांनी समजुतीने कसा आणि कधी त्यावर मार्ग काढला, या सगळ्या गोष्टींचा इतिहास अतिशय मनोरंजक आहे. 1946 साली इटलीमध्ये सोनिया मायटो यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा PV Narasimha Rao आपल्या उमेदीच्या पंचवीशीमध्ये होते आणि हैदराबादच्या निजामाशी त्यांचा निकराचा लढा चालू होता. तो लढा जिंकल्यानंतर PV Narasimha Rao राजकारणामध्ये दोन पावलं पुढे आले आणि 1964च्या दरम्यान केम्ब्रिज विद्यापीठामध्ये कधीतरी राजीव गांधी आणि या सोनिया मायटो यांची भेट झाली. दोघांचं प्रेम जमलं आणि 1968 साली सोनिया गांधी विवाह करून दिल्लीमध्ये दाखल झाल्या.
सोनिया गांधी आणि त्यांचे पती राजीव गांधी हे राजकारणाच्या धबडग्यापासून कोसो दूर होते. त्यांचं मित्रमंडळ वेगळं होतं, त्यांच्या चैनी वेगळ्या होत्या, आवडीनिवडी वेगळ्या होत्या आणि आपली आई साक्षात पंतप्रधान असूनही राजीव गांधी इंडियन एअरलाइन्समधली आपली नोकरी इमाने इतबारे करत होते. राजकारणाची गंधवार्ता कधी स्वतःहून जाणून घेत नव्हते. सगळं असं व्यवस्थित किंवा परीट घडीप्रमाणे चाललेलं असताना 1981 साली संजय गांधींचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि मग आपला राजकीय वारस म्हणून इंदिरा गांधींनी राजीव गांधींना राजकारणामध्ये आणायला हळूहळू पावलं टाकत पुढे पुढे न्यायला सुरुवात केली. त्यावेळेला सोनिया गांधी मनातून खरं तर खट्टू झालेल्या होत्या, कारण काही झालं तरी आपण राजकारणात पडायचं नाही हा निर्णय राजीव गांधी आणि सोनिया गांधींनी बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे 1964 नंतर कुठच्या तरी एका क्षणी घेतलेला होता आणि त्या निर्णयाला इंदिरा गांधींनी राजीव गांधींना राजकारणामध्ये ओढेपर्यंत ती दोघं बांधील होते. राजकारणामध्ये असलेली सत्ता, सत्तेचे फायदे याचा लोभ राजीव गांधींना तोपर्यंत कधीही पडलेला नव्हता. पण काळाचं चक्र असं फिरलं आणि एक दिवस असा उजाडला की सोनिया गांधी घरामध्ये म्हणजे त्यांच्या एक सफदरजंग या निवासस्थानी असताना बाहेर इंदिरा गांधींची त्यांच्या सुरक्षा रक्षकांकडनं 1984 साली हत्या झाली. त्या हत्येने सगळा देश दिग्मूढ झाला. कुठच्याही मोठ्या सत्तास्थानावर असणाऱ्या एवढ्या मोठ्या व्यक्तीची हत्या आपला देश पहिल्यांदा अनुभवत होता. त्याच्यानंतर जो इतिहास घडला तो सविस्तरपणे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि मग इंदिरा गांधींच्या हत्येनंतर पंतप्रधानपद राजीव गांधींकडे आलं आणि त्यावेळेला सोनिया गांधी नाखुश होत्या. आपल्या नवऱ्याने म्हणजे राजीव गांधींनी हे देशाचं पंतप्रधानपद स्वीकारू नये असाच त्यांचा आग्रह होता. पण काळाची गती किंवा नियतीची इच्छा याच्यापुढे बऱ्याच वेळेला जसे बाकीचे आपण सगळे हतबल असतो तसंच काहीसं सोनिया गांधींच्या बाबतीमध्ये झालं असावं आणि राजीव गांधी या देशाचे पंतप्रधान झाले. राजीव गांधींच्या पूर्ण पंतप्रधान पदाच्या काळामध्ये कुठेही दौऱ्यावर जाताना सोनिया गांधी त्यांच्या बरोबर असत आणि दरवेळेला बायको नवऱ्याबरोबर फिरायला जाते म्हणून देशातल्या वृत्तपत्राने टीकेची झोड त्यांच्यावर उठवली होती. पण यावेळेला सोनिया गांधींच्या मनामध्ये एकच गोष्ट होती की जशी इंदिरा गांधींची हत्या झाली तशीच काही बाब या राजीव गांधींच्या बाबतीमध्ये झाली तर निदान आपण तरी त्यांच्याबरोबर असायला पाहिजे. सोनिया गांधींच्या मनातलं हे दुःख किंवा शल्य किंवा त्यांना वाटणारी भीती जाणून न घेता देशातल्या तमाम वर्तमानपत्रांनी त्यावेळेला राजीव गांधीबरोबर प्रत्येक दौऱ्यावर जाणाऱ्या सोनिया गांधींना आपल्या टीकेचं लक्ष वारंवार आणि कायमस्वरूपी केलेलं होतं. राजीव गांधींची हत्या झाल्यानंतर जो काही एकंदर घटनाक्रम झाला त्याच्यानंतर आपल्या दुःखामध्ये चूर असताना केवळ काँग्रेसच्या सगळ्या लोकांनी गळ घातल्यामुळे काही निर्णय सोनिया गांधींनी घेऊन टाकले आणि देशाचा त्याला पूर्ण पाठिंबा मिळाला आणि त्या पाठिंब्याच्या जोरावर PV Narasimha Rao हे देशाचे पंतप्रधान झाले. देशाचं पंतप्रधान पद आल्यानंतर मात्र PV नरसिंहरावांच्या मनामध्ये जे काही होतं त्या दिशेने त्यांनी पावलं टाकायला सुरुवात केली. पण त्याच वेळेला सोनिया गांधी कुठेही दुखावल्या जाणार नाही किंवा त्यांच्या अपरोक्ष किंवा त्यांच्या मनाच्या विरुद्ध आपण काही करतो आहोत अशी पुसटशी शंकाही सोनिया गांधींना येणार नाही याची मोठी कुशलतेने धोरणीपणे काळजी PV Narasimha Rao आपला देशाचा कारभार हाकत असताना घेत होते. 22 ऑगस्ट 1991 रोजी म्हणजे राजीव गांधींच्या हत्येनंतर आणि पंतप्रधान पद स्वतः स्वीकारल्यानंतर PV नरसिंहरावांनी राजीव गांधींनी वेळोवेळी केलेल्या भाषणांचा एक भला मोठा ग्रंथ आपल्या हस्ते सरकारतर्फे प्रकाशित करून त्याचा एक मोठा प्रकाशन समारंभ घडवून आणला. त्याला सोनिया गांधी उपस्थित होत्या. सोनिया गांधी आणि PV Narasimha Rao यांच्या हस्ते त्या खंडाचं म्हणजे ग्रंथाचं प्रकाशन झालं. त्यावेळेला राजीव गांधींच्यावर स्तुतीस्तवनं उधळताना PV Narasimha Rao म्हणाले होते की महात्मा गांधीनंतर अहिंसक जगाचे स्वप्न बघणारा राजीव गांधी हा एकमेव पुरुष होता. तो समारंभ संपला. अहिंसक जगाची मांडणी पाहणारा किंवा तशी स्वप्न पाहणारा असं वर्णन ज्या राजीव गांधींचं PV Narasimha Rao पंतप्रधान असताना केलेलं होतं. समारंभ संपल्यावर PV Narasimha Rao आपल्या दालनामध्ये म्हणजे पंतप्रधान कार्यालयामध्ये आले आणि मग त्याने VS Arunachalam आणि नरेश चंद्र या दोन खास अधिकाऱ्यांबरोबर आपली ठरलेली बैठक सुरू केली आणि त्या बैठकीचा विषय होता की अण्वस्त्र सज्जतेला चालना देणं.
भारताने लवकरात लवकर अण्वस्त्र सज्ज व्हायला पाहिजे हे PV नरसिंहरावांनी खूप वर्षापासून ठरवलेलं होतं आणि या देशाची पूर्ण सत्ता म्हणजे पंतप्रधान पद आल्यानंतर त्यांनी या गोष्टीला लगोलग चालना देण्यासाठी पावलं टाकायला सुरुवात केली होती. तासाभरापूर्वी राजीव गांधींचं त्यांच्या अहिंसक तत्त्वज्ञानाचं वारेमाप कौतुक करणारे PV Narasimha Rao तासाभराने मात्र अण्वस्त्र सज्जतेला प्राधान्यक्रम देऊन त्या दिशेने लवकरात लवकर पावलं टाकायचा निर्देश आपल्या समोर बसलेल्या आपल्या खास अधिकाऱ्यांना आपल्या कार्यालयात बसून देत होते. त्याच्यानंतर सोनिया गांधी कुठे दुखावल्या जाणार नाहीत याची पुरेपूर काळजी नरसिंहराव घेत असत. आठवड्यातून किमान एकदा पंतप्रधान PV Narasimha Rao हे 10 जनपद या सोनिया गांधींच्या निवासस्थानी जाऊन त्यांची ख्याली खुशाली विचारत असत आणि एकंदर देशामध्ये राज्यकारभार कसा चालला आहे याबद्दलची विस्तृत माहिती त्यांना देत असत. PV Narasimha Rao अतिशय जबाबदारीने देशाचा कारभार करत असताना आणि सोनिया गांधींना सुद्धा आपल्याबद्दल कुठच्याही प्रकारचा किंतु परंतु मनामध्ये येणार नाही याची तजवीज किंवा खात्री करून घेत असत आणि एका अर्थाने ही तारेवरची कसरत होती. आणि PV Narasimha Rao यांच्यासारखा चाणाक्ष आणि मुत्सद्दी माणूस ही तारेवरची कसरत अतिशय लीलया करत होता. यावेळेला जर सोनिया गांधींच्या एकंदर मानसिक स्थितीचा आढावा घेतला किंवा विचार केला तर सोनिया गांधी अजूनही मनाने या राजकारणापासून कोसो दूर होत्या. आपण या देशाचा पंतप्रधान निवडला आहे, आपण काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष निवडला आहे हे त्यांना माहीत होतं, पण राजकारणामध्ये आपण प्रत्यक्ष काही उतरणार आहोत किंवा कृती करणार आहोत असं त्यांना मनापासून कधीही वाटलं नव्हतं. कारण आधी इंदिरा गांधी आणि मग राजीव गांधींची झालेली भीषण हत्या याच्यामुळे त्या मातेचं मन अतिशय मृदू झालेलं होतं आणि क्षणोक्षणी वाटणारी भीती त्यांची एक क्षणही पाठ सोडत नव्हती. राजीव गांधींची अशी भीषण हत्या झाल्यानंतर त्यांना स्वतःची आणि त्याही पेक्षा आपल्या दोन मुलांची काळजी वाटत होते आणि ते अतिशय नैसर्गिक किंवा स्वाभाविक होतं. एकदा या काळजीचं जेव्हा कडेलोट झाला तेव्हा आपल्याला भेटायला 10 जनपद इथे आलेल्या PV नरसिंहरावांना त्यांनी आपल्याला वाटणारी भीती किंवा काळजी बोलून दाखवली.
सोनिया गांधींनी व्यक्त केलेली ही भीती आणि त्यांच्या मनामध्ये जे काही चाललेलं होतं ते PV नरसिंहरावांना पुरेपूर जाणवलं आणि मग सोनिया गांधींच्या घरातून निघून थेट PV Narasimha Rao आपल्या कार्यालयामध्ये आले आणि त्यांनी आपल्या खास सचिवांना बोलावून स्वतः डिक्टेट करून एक कायद्याचा मसुदा तयार करून घेतला. दुसऱ्या दिवशी लोकसभेमध्ये स्वतः ते बिल मांडून लोकसभेच्या सभासदांकडनं बहुमताने आपण मांडलेलं ते बिल म्हणजे ठराव पास करून घेतला. तिसऱ्या दिवशी राज्यसभेमध्ये तो पास झाला आणि तत्कालीन राष्ट्रपती व्यंकटरमण यांची चौथ्या दिवशी त्या बिलावर म्हणजे ज्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणार होतं त्या ठरावावर सही झाली आणि तो कायदा चौथ्या दिवशी या देशामध्ये अस्तित्वात आला. असा तातडीने अंमलात आणलेला तो कायदा होता, ज्या कायद्यान्वये केवळ पंतप्रधानांना मिळणारं सुरक्षा कवच म्हणजे सिक्युरिटी त्यांच्या कुटुंबियांना आणि पंतप्रधान पद गेल्यानंतर माजी पंतप्रधानांना आणि त्यांच्या कुटुंबियांनाही मिळण्याची तजवीज या कायद्यान्वये PV नरसिंहरावांनी करून टाकलेली होती. कायदा पास झाल्यानंतर लगेच तातडीने सोनिया गांधी आणि त्यांच्या कन्या प्रियांका गांधी यांना राष्ट्रपती आणि पंतप्रधान पदाच्या तोडी एवढी सुरक्षा लाभली. त्या थोड्याशा निश्चिंत झाल्या, पण त्याच वेळेला त्यांचं मन काहूर करत होतं अमेरिकेमध्ये शिकणाऱ्या राहुल गांधी यांच्याबद्दल. पुढच्या एका भेटीमध्ये सोनिया गांधींनी आपल्याला आणि प्रियांकाला मिळालेल्या सुरक्षेबद्दल PV नरसिंहरावांना धन्यवाद दिले, पण त्याचबरोबर राहुल गांधींबद्दल आपल्याला वाटत असणारी काळजी त्यांच्यासमोर बोलून दाखवली. 19 सप्टेंबर 1991 या दिवशी तातडीने पंतप्रधान नरसिंहरावांनी अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष जॉर्ज W. Bush यांना पंतप्रधान कार्यालयातून तातडीने एक पत्र पाठवलं आणि त्या पत्रामध्ये सविस्तरपणे नमूद केलं की राजीव गांधींचे पुत्र राहुल गांधी हे अमेरिकेमध्ये वास्तव्याला आहेत आणि भारतीय गुप्तचर यंत्रणांकडून नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या जीवाला धोका आहे आणि म्हणून अमेरिकेने त्यांच्या संरक्षणाची योग्य ती व्यवस्था करावी. जॉर्ज W. Bush यांनी या पत्राची स्वतः गंभीर दखल घेतली आणि अमेरिकेमध्ये वास्तव्याला असणाऱ्या राहुल गांधी यांना सुद्धा त्या तोडीचं संरक्षण कायम मिळण्याची व्यवस्था झाली.
सोनिया गांधींचं मन राखण्यामध्ये, त्यांचं दुखलं खुपलं बघण्यामध्ये PV नरसिंहरावांनी कोणतीही कसर सोडली नाही. पण त्याचबरोबर आपल्या मनामध्ये असलेलं राजकारण किंवा देशाची यापुढची आखली जाणारी धोरणं याच्यावर मात्र सोनिया गांधींचं मत काय आहे किंवा त्यांना याच्यामुळे काय वाटेल याची पर्वासुद्धा PV नरसिंहरावांनी कधी केली नाही. बऱ्याच लोकांचा किंवा आपल्या सगळ्यांचा समज असा आहे की सीताराम केसरींनी 1998 साली साक्षात आपली टोपी उतरवून सोनिया गांधींच्या पायावर ठेवली आणि काँग्रेसचं अध्यक्षपद स्वीकारण्याची गळ घातली आणि त्यावेळेला त्या विनंतीला मान देऊन सोनिया गांधींनी काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद स्वीकारलं. ही सोनिया गांधींची राजकारणातली एंट्री होती. पण PV नरसिंहरावांच्या चष्म्यातून किंवा थोडंसं खोल जाऊन आपण विचार केला आणि घटनाक्रम जाणून घेतला तर आपल्या असं लक्षामध्ये येतं की 6 डिसेंबरला जेव्हा बाबरी मशिदीचा विध्वंस झाला त्यावेळेला त्याचा निषेध करणारं एक निवेदन सोनिया गांधींनी स्वतः 10 जनपद इथून प्रस्तुत केलेलं होतं. त्याच्यामध्ये PV Narasimha Rao यांच्यावर ठपका ठेवलेला नव्हता, पण त्याबद्दल सरकारने अधिक काळजी घ्यायला हवी होती असा सूर सोनिया गांधींनी या पत्रातून लावलेला होता. PV नरसिंहरावांच्या दृष्टीने सोनिया गांधींचं राजकारणातलं हे पहिलं पाऊल होतं. पहिल्या पाऊल टाकून कोणीतरी आपल्या समोर येत आहे हे लक्षात आल्याबरोबर चाणाक्ष, मुत्सद्दी, धूर्त अशा PV नरसिंहरावांनी ताबडतोबीने आपल्या गुप्तहेर खात्याच्या लोकांना बोलावून घेऊन सोनिया गांधींचं जे निवासस्थान होतं 10 जनपद याच्या भोवती गुप्तहेरांचा सापळा बसवून टाकला आणि तिथे क्षणोक्षणी काय घडतं आहे याबद्दलची बित्तम बातमी दर आठवड्याला आपल्याला मिळत राहील अशी व्यवस्था करून टाकली. साहजिकच या सगळ्या वर्तनामुळे PV Narasimha Rao अतिशय सावध झाले आणि मग त्यांनी साक्षात सोनिया गांधींच्या विरुद्ध नव्हे तर त्यांचे जे कान भरणारे आहेत त्यांच्या भोवती चाप लावायला, त्यांना अडकवायला सुरुवात केली. जे मोठे मोठे दिग्गज नेते 7 डिसेंबरपासून 14 डिसेंबरपर्यंत सोनिया गांधींच्या भेटीला गेलेले होते त्या सगळ्यांच्या फायली गुप्तचर खात्याकडून निघाल्या आणि पंतप्रधान पदाच्या वर असलेल्या नरसिंहरावांच्या कार्यालयामध्ये पोहोचल्या आणि नंतर 15-20 दिवसामध्ये सोनिया गांधींना भेटायला येणारी ही जी मंडळी होती त्यांचं येणं सपशेल थांबून गेलं.
सोनिया गांधींना योग्य तो मान द्यायचा, पण राजकारणामध्ये त्यांची होणारी एंट्री हा आपल्या दिशेने धोक्याची घंटेचा पहिला स्वर आहे हे PV Narasimha Rao जाणून होते. आणि त्यामुळे त्याच्यानंतर मग अनेक लोकांनी बाहेर सोनिया गांधींना गाठून त्यांच्या मनामध्ये विष कालवायला सुरुवात केली की राजीव गांधींच्या हत्येचा जो तपास व्हायला पाहिजे तो योग्य त्या दिशेने आणि योग्य त्या गतीने होत नाहीये. सोनिया गांधींना वारंवार हे सांगितल्या गेल्यामुळे त्यांचीही भावना तशी व्हायला लागली आणि त्याचा पहिला उद्रेक 20 ऑक्टोबर 1995 साली अमेठी या राजीव गांधींच्या मतदारसंघामध्ये 10,000 लोकांच्या सभेला संबोधित करताना सोनिया गांधींच्या तोंडून बाहेर पडला. समोर जमलेल्या त्या लोकांना सोनिया गांधी सद्गदित स्वरामध्ये म्हणाल्या की माझं दुःख आपण जाणू शकता, आज माझ्या पतीच्या निधनाला 3 वर्ष 4 महिने झाले, पण अजूनही त्याचा तपास अंतिम टप्प्यात काही येत नाहीये. या कार्यक्रमाचा आणि तिथे केलेल्या सोनिया गांधींनी उच्चारणाचा जो रिपोर्ट होता तो तातडीने पंतप्रधान कार्यालयास प्राप्त झाला आणि मग त्यावेळचे गृहमंत्री, त्यावेळचे गुप्तहेर प्रमुख, त्यावेळचे दिल्लीचे सगळे पोलीस अधिकारी आपापल्याकडे असणाऱ्या फायली घेऊन पुढच्या 3 दिवसामध्ये सोनिया गांधींना अक्षरशः रांग लावून भेटून गेले आणि राजीव गांधींच्या हत्येचा तपास कुठपर्यंत आलेला आहे याची सविस्तर माहिती सोनिया गांधींना प्रत्येकाने दिली. प्रत्येकजण असा जाऊन आल्यानंतर सोनिया गांधींना तपासाबद्दलची पूर्ण माहिती देऊन आल्यानंतर मग 8 दिवसांनी PV Narasimha Rao वेळात वेळ काढून सोनिया गांधींच्या 10 जनपथ इथे गेले आणि मग त्याने शंकरराव चव्हाणापासून बाकी सगळ्यांनी स्वतः लक्ष घालून राजीव गांधींच्या हत्येचा तपास पूर्णपणे पूर्ण ताकदीने चालवलेला आहे असं निक्षून किंवा सोनिया गांधींची खात्री पटेल इथपर्यंत ताणून त्यांना सांगितलं. पण त्याचबरोबर बोलता बोलता सोनिया गांधींना एका राजकीय किंवा जागतिक गोष्टीची जाणीव करून दिली की अमेरिकेचे केनेडी असोत, लिंकन असोत किंवा भारतातले राजीव गांधी असोत, यांच्या हत्याचा संबंध किंवा हत्येचं जाळं हे खूप दूरवर पसरलेलं असतं आणि त्यामुळे अशा काही राजकीय हत्या ज्या घडविल्या गेलेल्या असतात त्यांची पूर्ण पाळंमुळं कधीच खणून काढता येत नाहीत.
सोनिया गांधींना PV नरसिंहरावांनी जे सगळं सांगितलं आणि त्याच्यानंतर मात्र सोनिया गांधींनी या गोष्टीवर पुढच्या 2.5-3 वर्षामध्ये एक चकार शब्दही उच्चारला नाही. आपली आर्थिक धोरणं राबवण्याची ताकद, आपली देशामध्ये फिरून लोकांना विश्वासात घेण्याची ताकद, या दोन्ही गोष्टी PV Narasimha Rao आपल्या परीने अथक प्रयत्न करून वाढत्या नेत होत्या. पण त्याचबरोबर सोनिया गांधींचं जे स्थान आहे ते स्थान मान्य करून त्याला कुठच्याही प्रकारचं आव्हान आपल्याकडनं जाणार नाही किंवा तसं काही सोनिया गांधींना चुकूनही वाटणार नाही याची काळजी शेवटपर्यंत PV Narasimha Rao घेत होते. आपल्या कॅबिनेटमध्ये जी चर्चा होत असे ती चर्चा तिथेच जिरली पाहिजे, त्याला पाळंमुळं किंवा पाय फुटता कामा नये हे नरसिंहराव कॅबिनेट मीटिंग संपल्यानंतर अतिशय मोघमपणे पण करड्या स्वरामध्ये कॅबिनेटमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या मंत्र्यांना सांगत असत. आणि त्यामुळे सोनिया गांधींपर्यंत ज्या वाकड्या तिकड्या बातम्या झिरपण्याचा जो एक संकेत किंवा शक्यता होती ती PV नरसिंहरावांनी पहिल्या वर्षभरातच मोडून काढलेली होती. आता आपल्याला राजकारणातून बाहेर काढण्यात आलेलं आहे अशी ज्या नेत्यांची भावना व्हायला लागली होती ते नाते मग त्याच्यानंतर PV Narasimha Rao अगदी पंतप्रधान पदाचा राजीनामा देईपर्यंत सोनिया गांधींना काही ना काही बातमी पुरवून त्यांना PV नरसिंहरावांच्या विरुद्ध मैदानात उतरवायचा निकराचा प्रयत्न करत होते. पण सोनिया गांधी आणि PV Narasimha Rao ही दोन्ही जुनी जाणती माणसं एकमेकाचा मान राखला जाईल आणि एकमेकांची सीमा कोणीही ओलांडणार नाही याची काळजी अतिशय कसोशीने शेवटपर्यंत घेत होते. सोनिया गांधींच्या बाबतीमध्ये म्हणावं तर 1995 साली PV नरसिंहरावांनी पंतप्रधान पदाचा राजीनामा दिल्यानंतर सोनिया गांधींनी काँग्रेसच्या या महान नेत्याकडे 5 वर्ष देशाचं पंतप्रधान पद भूषवलेल्या माणसाकडे अण्वस्त्र सज्जतेच्या दृष्टीने सुरुवातीची पावलं टाकलेल्या या पंतप्रधानाकडे किंवा देशाला आर्थिक डबघाईतून बाहेर काढणाऱ्या विद्वानाकडे फारसे संबंध ठेवले नाही.
PV नरसिंहरावांचं निधन दिल्लीमध्ये झालं, पण काँग्रेस हाऊसमध्ये त्यांचा देह दर्शनासाठी ठेवला गेला नाही आणि उलट लवकरात लवकर तो हैदराबादला हलवावा याच्यासाठी सोनिया गांधी जातीने प्रयत्नशील होत्या. या व्हिडिओबद्दल आपल्याला जे काही वाटलं ते खालच्या प्रतिक्रियांच्या बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रियांच्या रूपाने लिहून माझ्यापर्यंत पाठवा. आपल्याकडून आलेल्या प्रत्येक प्रतिक्रियेचं माझ्याकडून स्वागतच आहे.